जेटला होता त्यांनी वही बोलाय रो, दादांजोडे जमवानी आपने ले, अजून मारी थाळी नाही ते परोना टोळे करो. म्हणजे मला आनंद फार आला त्या मुलामध्ये की बहुत बढिया. मला त्याच्यातून एक गोष्ट अशी पाहायला मिळाली की तिना जमवानी व्यवस्था થઈ इने तिनो कौतुक नाही, पण मार जोडे जे छे तेने बी મળવું જોઈએ, मारा गामना संस्कार छे. घटना બહુ સાદી છે पण विचार करासारखी છે की तो सहजानंद त्याच्या मित्रांनाही सांगत होता की आपण सौ जना दादांजोडे जमलेस, त्याने त्याचं नाही पाहिलं. तसं सर्वांनी एकोप्याने युनिटीने जे माझं गाव संस्कारक्षम राहत आहे, खूप आनंद वाटतो. मुली छोट्या छोट्या होत्या, ते आता मोठ्या झाल्या, लग्न झाले. खूप समाजाची एकजूट. आता लग्नही आहे मला वाटतं ना, हां, 4 तारखेला मोहनथाळ पाडाय गो, थोडं गरम गरम मोकली देजो. तर खूप आनंद वाटतो श्रोतेजन. जुने लोक काही आज आपल्यामध्ये नाहीत, बिंदाबाई आहेत, काशीनाथभाई आहेत, ही मंडळी, कृष्णाबाई, ही मंडळी सगळी. पण पुन्हा एक पिढी तयार होते आहे आणि संस्कारक्षम पिढी. मला वाळदा या गावाचा अभिमान असा वाटतो की ज्या गावातून एक संन्यास स्वीकारून प्रपंच माया मोहाला लात मारून आणि प्रभूच्या चरणी जीवनाला समर्पित करणारं लेकरू ज्या भूमीमध्ये जन्माला आलंय त्या भूमीला 10 वेळा नमस्कार. त्या कार्यक्रमाला मी हजर होतो आणि म्हणून मला फार समाधान वाटतं. फक्त आता सर्वांना माझी एक विनंती आहे, माता भगिनींनो सर्वांना, की जास्तीत जास्त संख्येने कथा ऐकायला या. कथेचा दौर तर माझा चालूच आहे. गेल्या 34-35 वर्षापासून माझं व्यासपीठ अखंड कथा करत आहे. मध्ये आजारपण, आताही मला अटॅक येऊन गेला, आवडा बी स्प्रिंग लाखी नाही रो, तिसरी थई गई. डॉक्टरने कीधું વય બે રેવા જ દે તારા કને. आता माझ्याकडे 4 दिवसापूर्वी सखाराम महाराज, प्रसाद महाराज आले होते. त्यांचं व्यासपीठ तयार करण्यासाठी बाकडा सरकवायला गेलो, कमरेचा त्रास होऊन गेला, नस दाबली गेली, काय झालं, कंबर में सुजाव, ते बी चालू रेज, आई बी चालू रेज. हरिपाठामध्ये एक वाक्य आहे, इंद्रिया सवडी लपू नको. इंद्रिय इंद्रियांचं काम करते. अटॅक काय, अमुक काय, कावीळ काय, घनी बधी वातो थत्यो रे, कथा मात्र चालूच, कथेमध्ये जराही बदल नाही. तर सगळ्यांना माझी विनंती आहे, गंभीरने तर आमंत्रण दिलंच आहे, पण मी व्यासपीठावरून आमंत्रण देतो. आणि परमपूज्य रामकथा ज्यांच्या तोंडातून अविरत गंगेसारखी वाहते आहे, जे माझंही श्रद्धास्थान आहे, परमपूज्य मुरारी बापू. आणि माझ्या गंभीरची अशी इच्छा होती की दादा, समोर पाहिल्यानंतर व्यासपीठ मला त्या पद्धतीनेच बनवायचं. त्याने काय मेहनत घेतली असेल त्याचं त्याला माहिती, पण बोलला तसं त्याने केलं. सर्वांनी कथेला या, कथेचा आनंद घ्या. कथेचा विषय मी आधीच बोललो की त्याचं सेवेत जीवन गेलं. ही कथा होती ना, मला वाटतं कुणाकडे, सुनील भाई, आई विषयावर कथा होती. त्यावेळेला मी विषय जाहीर करून दिला होता की गंभीर तारत्या हूँ सेवा शब्द पे कथा करीस. आणि हे जे गाव आहे हे सेवाभावी गाव आहे, संतनी सेवा करवारू गावची. सगळ्यात महत्वाचं की जिथे स्वामीनारायण भगवंताच्या सद्विचारांचं बीजारोपण होऊन त्याचा वृक्ष फलित झालेला आहे असं हे गाव आहे. आणि म्हणून तरुणांना माझी खास करून विनंती आहे, तुम्हाला फक्त 24 तासातून मला 3 तास द्यायचे. मी तुम्हाला का 24 तास नाही बसवणार आहे, पण या 3 तासामध्ये सर्वांनी या कथेला वही पेन घेऊन बसा. काही मुद्दे सांगितले जातील, लिहा. प्रत्येक कथेचा विषय माझा वेगळा असतो. आता मागची कथा मला वाटतं मी वडाळा वडाळीला केली. काय विषय होता रे वडाळा वडाळीला, सांगता येईल? जाऊ दे, मग मी बोली जाऊ दे, जे होय ते होय. आणि आज बाळद्यामध्ये मी जी कथा करतोय 858 क्रमांकाचा भागवत मी करतोय. माझ्या तोंडून वाचली जाणारी कथा 858, 858 क्रमांकाची कथा. आई मार कथानो नंबर आहे भाई, लगाडीन देसू. तर एवढी व्यासपीठं माझी भारतभर महाराष्ट्रभर गाजवली, खूप कथा केल्या. देवाच्या चिंतनाशिवाय माझ्या जीवनात दुसरं काहीच नाही. कंटिन्युअस 9ने पूर्णाहुती થઈ કે 10ने भालेर में रामकथा सुरू करायचे. तिने पूर्णाहुती થઈ की 18 तारीखने मन वाटत धानोरा राहणार, धानोऱ्याला कथा सुरू करायची. धानोऱ्याची कथा पूर्ण झाली की दुसऱ्याच दिवशी नंदुरबारला मथुरा महिमा कथा आहे 3 दिवसाची. म्हणजे आता मथुरा मुक्त करायचं आहे. जसं अयोध्यासाठी झटलो तसं आता मथुरेकडे लक्ष लागलेलं आहे. म्हणून नंदुरबारला मथुरा महिमा कथा आणि मथुराનું महत्व आवडा बस तन तन दिवसनी ये कथा मारी थनार छे. बजरंग दल, RSS, Hindu सेवा समिती हे लोक माझी कथा, माझं नियोजन दिल्लीहून झालेलं आहे. आणि मथुरा महिमेसाठी आता मला महाराष्ट्रभर फिरायचं आहे की मथुरा मुक्त करायची. आणि ती कथा झाली की लगेच त्याच दिवशी 28 तारखेला पूर्णाहुती झाली की 28ने लगेच गाडी में बेसीने नर्मदा किनारा कुबेर भंडारजवळ एक आश्रम आहे, देव काय रे, देवपाडा असं काही गाव आहे ते, त्या गावामध्ये आश्रम आहे नर्मदा किनारी आणि नर्मदा मैयान त्या भागवत कथा करानीची. कथाक्रम नित्य चालू आहे, परंतु बाळदे गावामध्ये आल्यानंतर एक विशिष्ट आनंद वाटतो. सगळे लोक भेटतात. તમને એક વાત કહું, કોને કેસું નહીં, ગુપ્ત રેવા દેજો બાળદાવાલા. आता मी ज्या कथा करतो ना, काही दूर दूर ती कथा करीन आहोत, મને આવડા કોઈના નામાની યાદ રહેતા किंवा હું વિચારતો બી નહીં, काही वेळा यजमानનું बी नाम नाही याद રહેતું, पण बाळद्या गावामध्ये काय कोण जाणे, मनस समोर आयो की मने नाम याद आई लागलं की हे मनस येच. एवढा परिचय या गावाशी झालेला आहे. आणि श्रोतेजनो, म्हणून सर्वांना माझे हात जोडून विनंती की कथेला या. कथानो सुरुवातीला कथा काही नाही, बिना संगीत नाही, પછી આરતીને તબલો વજાડે, પછી फळाला फळ नाही लागत, पुण्याचं फळ कथा आहे. कथाનું फळ पुण्य, फळाला फळ नाही लागत, पुण्याचं फळ कथा आहे. કથાનું ફળ પુણ્ય નહીં મળે, જેનું પુણ્ય થઈ હોય એને કથા મળે છે. आणि फळ एकदा लागलं की मग नाही, मग ते दी एंड. आणि म्हणून कलियुगामध्ये कथा परम पावन आहे. रामकथा कली कामद गाई, तुलसी रामायणात वर्णन केलेलं आहे की ही कलियुगामध्ये कामधेनू आहे, मनातल्या इच्छा पूर्ण करणारी आहे. 25 वर्षापूर्वीचं बाळदं सुद्धा मी पाहिलेलं आहे, सगळे लाकडी घरं मला माहिती आहे. आणि आता मिरवणूक झाली तेव्हा सगळे बंगले, अजूनही काम सुरू आहे. ते घरांचे नावं बी इतके उत्कृष्ट दिलेले आहेत, बहुत बढिया. हाँ, न त्वया विना, बहुत बढ़िया. हाँ, भगवान तेरे सिवा और कुछ है, कुछ भी नहीं है. हाँ, એવો શબ્દ છે તે બંગલા પે કે તે શબ્દ પે કથા થઈ જાય એવું નામ છે કે ન ત્વયા, તેરે સિવાય કુછ ભી નહીં. અને અનુભવ થઈ ગયો, સ્પષ્ટ કહું તમને, સુરુવાતીच्या કથા 2 વાગે ચાલુ થાય, બસ 5 વાગ્યા म्हणजे આપની જવાબદારી ખલાસ એવું મનમાં થઈ જાય. પણ આજની કથા એવી છે કે ભગવાન એ તો ઘડિયાળ બંધ થઈ જાય म्हणून, નહીં તો બોલતું રહે, તારું વર્ણન કરતા રહે. અંતઃકરણની કથા, પેલી કથાના મોઢા મેં થાય, આવડાની કથા અંતઃકરણથી થાય. ભગવાનની કૃપા છે. ખૂબ સુંદર, मला किती वर्णन करावं तेवढं थोडं. आणि सगळा परिश्रम गंभीरने केला आहे. श्रोतेजनो, गंभीरला मी आता आजपासून हे कधीच म्हणणार नाही की गंभीर सर्वसाधारण येऊ कधी कोई दाडे આજથી ભૂલી જવાનું. જેની ત્યાં દ્વારકાધીશ આવી ગયો તેની દ્વારકા બહુ જલ્દી ઊભી રહેશે, બહુ જલ્દી ઊભી રહેશે. सगळ्यांचे घर हे ते शिवाबाई, आमचे उद्धवभाई आता भेटले, 80 वर्ष वय, 80 वर्ष तरी चालत आले, नमस्कार केला. मनसने देखियो तो नाम याद आयला. आणि म्हणून या पुण्यपावन भूमीमध्ये आजपासून कथेला प्रारंभ. कथेचा विषय आहे सेवा महिमा भागवत कथा. सेवा कोणाकोणाची कशी कशी ते व्यासपीठ जे खोलशे ते હું બોલતો રહીશ, ते काही एम ठरायલું नाही મળે. पण सेवा कोणाची, काही काही देह सेवा आहे, काही देव सेवा आहे, काही दीन सेवा आहे. माझे शब्द सारख्या अक्षरावर राहतात. देश सेवा करी ये लोको नेता बनीगा, देव सेवा करी ये लोको संत बनीगा, फक्त देह सेवा करी ये राक्षस बनेगा. की भोगनी सेवा करी फक्त ये राक्षस बनेगा. देश सेवा, देवसेवा, देह सेवा. आणि काही लोक असे आहे जे दीन सेवा, गरीबनी सेवा में बाबा आमटे, सिंधुताई सपकाळ, दीन सेवा, जेने गरीबनी सेवा करी ये लोको समाजसेवक થઈ ગયા. म्हणून सेवा शब्द इतका सोपा नाही की बे शब्द बे अक्षर. कीर्तनकार जेव्हा कीर्तनाला उभे राहतात अभंग गायला की लगेच ते बोलतात आजच्या कीर्तन सेवेसाठी घेतलेला अभंग. હું એક કહું તમને, સેવા શબ્દ ત્યાં લગાડવાની જરૂર જ નહીં. જેનું પાકીટ લેવાઈ રહી એ સેવા નહીં મળે. સેવા कधीच, मारुती राया सगळ्यात मोठा सेवक आहे मारुती राया. ભગવાન રામના અવતાર મેં સેવા કરનારા એટલા લોકો થયા, पण प्रत्येक जण नुसता जामुवंत, सुग्रीव हे लोक म्हणजे जन्माला आले ते अस्वल होते असं नाही. मागच्या जन्मामध्ये हे लोक कोण होते की राम सेवा करायला का आले? भगवान शंकरती बनीने आले. ત્યારે પાર્વતીએ કીધું ભગવાનને, હું કથાની ચાલુ કરતો, હું બેસિક કરું, तुमच्या डोक्यात आले. जेव्हा भगवान शंकर म्हणाले की मला राम सेवेला जायचंय, मला माकड व्हायचंय, पार्वती के હું બી આવીશ. भगवान नाही म्हणतात शंकर की मी ब्रह्मचारी व्रत धारण करून जाणार आहे, तू क्या मार पाछळ आई रे, तू या रे. पार्वती के बनाव नाही, जिथे तुम्ही तिथे मी, मला यायचंय. मग खूप विचार केला भगवान शंकराने की पत्नीला कुठे घ्यायचं, तर मारुती रायाची जी शेपटी आहे ना, शेपूट, ती शेपूट पार्वती आहे.
એટલે લંકા જ્યારે બાળી ત્યારે शेपटीથી એટલું ગામ બળ્યું, पण मारुतीरायाची शेपूट नाही जळाली. याचं कारण आहे, अग्नीला कंट्रोल ठेवणारी आदिशक्ती त्या शेपटीमध्ये होती. शेपूट सेवा करवानी करता पतीनी बी सेवा करी आणि रामने बी सेवा करी. पार्वती शेपूट झाली. म्हणून त्या दिवसापासून बायका ज्यालाही तुमच्या सोबत यायच्या तर आपण लगेच शब्द वापरतो, तू क्या पुछडू मार पछाडी आई रे, ये पुछडूच पार्वतीची. हा, ये पुछडूच पार्वती. तर सेवेसाठी पार्वती शेपटी झाली की मारा रामने आणि मारा पतीने सेवा करू. हे तर मी सुरुवात केली आहे, फक्त फाउंडेशन. एવી કઈ વાતો મારું વ્યાસપીઠ ખોલે, મારા બાપુની કૃપા, ગ્રંથની કૃપા, સંતની કૃપા. म्हणून मी फक्त बेसिक सांगतोय की सेवा शब्द काय आहे. मा बापनी सेवा, सेवा म्हणजे आपण असं समजतो की बस हातपाय दाबून राहिले, हे सेवा नाही મળે. ज्या माणसाची काही लोकांनी सेवा केली आहे ते मनसने तेने प्रत्यक्ष देख्यो बी नाही जन्मभर, एवा बी सेवक छे की जिनी सेवा करी पण जन्मभर तिने देख्यो बी नाही डोळाती आणि सेवा तिने करी रहा. એવું भी एक उदाहरण हमारा ग्रंथ में छे कि जिसको देखा भी नहीं और उसकी सेवा चल रही है. एवा भी उदाहरण छे की सेवाधारी फक्त जवळच पाहिजे असं नाही, सेवाधारी वैसी भी सेवा कर सकता है जिसको देखा भी नहीं, जिंदगी में મળ્યા भी नहीं, पण सेवा तिनीच करी રહ્યા છે. कोण कोण कोण? हा? पूरी जिंदगी गुरु आणि शिष्य एकत्र आया नाही, पण एकलव्य आज बी प्रसिद्ध છે. મારા સદગુરુના ફક્ત પુતળાનું દર્શન કરીને વિદ્યાને પ્રાપ્ત કરી લીધું. જ્યારે વિચાર્યું કે તુને વિદ્યા કેમ પ્રાપ્ત થઈ, તો એકલવ્યએ કીધું હું તમારી દિવસ રાત્ર સેવા કરતો હતો. લે આજુ એને જોયા બી નહીં દ્રોણાચાર્ય. गोंदवलेकर महाराजांच्या परिवारामध्ये पुण्याला एक डॉक्टर होऊन गेले. डॉक्टरांना गोंदवलेकर महाराजांचा आशीर्वाद त्यांनी अनुग्रह घेतला आणि एवी घटना घडी की बेऊ पग मेती ते डॉक्टर जतोर पगने काहीतरी थई तो चेअर पे बठे. तो ते डॉक्टर पूजा केम करे, डोळे बंद करून घ्यायचा. आता महाराजांची मूर्ती मी देवतामानात घेतली, आता मी पाणी टाकतोय, आता मी दूध टाकतोय, आता मी महाराजांना कपडे घालतोय, आता मी महाराज, फक्त मन ती सेवा, देवाला माझ्या गुरूंना मी नैवेद्य करतोय. एम करता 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 12 वरस થઈ गा तिने. रोजनो कार्यक्रम 2 तास पूजा लागे तिने, मननी पूजा, साहित्य काहीच नाही. आणि गोंदवल्याला गेला बी नाही. 12 वर्षानंतर जेव्हा गोंदवलेकर महाराजांच्या परिवारामध्ये गोंदवलेकरांचा उत्सव होता, त्यावेळेला याने मनातल्या मनात गुलाबाच्या फुलांची माळा आपल्या स्वामींना घातली आणि घटना एम घडी की गोंदवल्यामध्ये मूर्तीला कोणीही माळा घातली नव्हती, तरी पहाटे जेव्हा दरवाजा उघडला तर गुलाबाच्या फुलांची माळा स्वामींच्या गळ्यात होती. ते की ये माळा आवी क्याती लाईन लगाडी, त्याडे समज में आई की मनती जे एक मनस पोचायो भी नाही, ये सेवा करीने माळा पोचाडी दिली. ये सत्य उदाहरण पुन्हा मी फक्त सुरुवात करतोय. ये सेवा, ही सेवा आहे काय? भजन एक सेवा आहे. तुम्ही आता मंदिर केलं, मंदिरामध्ये सेवा आहे. आणि म्हणून सेवा ही कथा खास करून सासवांनी ऐकल्यापेक्षा कोणी ऐकली पाहिजे? हा, परमीदाडे मारी एक क्लिप, मुला मुलींच्या लग्नाबद्दल एक क्लिप आली, तुमच्यापर्यंत पोहोचली का? हा हा, छोकरा छोकरीन लग्नबद्दल एक क्लिप लाखीची, ते क्लिप आणि एक शाळेबद्दल आलेली आहे, शिक्षण संस्थेबद्दल. मुलींनो, मला तुम्हाला जास्त नाही काही सांगायचं, पण सेवा, माबाप, सासू ससरा, पती, फक्त पतीची सेवा करून स्वर्गाची प्राप्ती करून घेणाऱ्या स्त्रिया भारतात झाल्या. अहो एवढंच नाही, पतीची सेवा करून यमराजाला थांबवून दिलं, तिचं नाव वर्षातून एकदा घ्यावंच लागतं, तिला वटसावित्री म्हणतात. हे पती सेवानो परिणाम. आणि म्हणून तुलसीदास म्हणतात, सेवा धर्म कठीण जग जाना, है ना, बहु कठीण छे अगम निगम हा प्रसिद्ध पुराणा. तुलसी रामायणाची ही चौपाई घेऊन मी कथा करणार आहे. पुराण में प्रसिद्ध कीधुं छे, समाज में नहीं. सेवा पुराण में प्रसिद्ध छे, समाज में नहीं. आणि म्हणून सगळ्यांना माझी विनंती की या कथेला या. आजची कथा 2:30 वाजेला सुरू होईल. चालसे भाई? आजची कथा फक्त 2:30ला, उद्यापासून मग 2 ते 5, 2 ते 5. उद्याला सगळं गाव माझं आहे, कोणीतरी मला उद्या खेडला फिरवून आणायचं. तर मी केसू दादा केम, तर खेडला एकनाथ खडसेंचा मिसेस उद्या लग्न आहे तिथे, त्या येत आहेत आणि त्या 8 ऑगस्टपासून त्यांच्या मुक्ताईनगरला भागवत करणार आहे, त्याचं नारळ द्यायला येणार आहे. एकनाथ खडसे म्हणजे रक्षा खडसे, कॅबिनेट मंत्रीची सासू. तर ते लग्न पण आणि नारळ घेणं पण असा कार्यक्रम आहे, म्हणून संध्याकाळी जावं लागेल. श्रोतेजनो, आपल्या बाळद्यातली कथा मात्र, आणि वही एकदा कही दऊ, गंभीरनी करता बी नाही आवानून, मार करता बी नाही आवानू, आवानू तो खाली भागवत नाही करता आवानू.
बघा, एकदा नरेंद्र मोदींना एका पत्रकारने प्रश्न की मोदीजी तुम इतना सब कर रहे हो, इतिहास में तुम्हारा नाम रह जाएगा. मोदीजींनी काय उत्तर दिलं त्याच्यावर? बोले तुमने कभी वेद वेद शब्द को सुना है? बोले हाँ सुना है. कितने दिन से वेद? बोले 10, 11, 15 हजार हो गए साल वेद को, उतने साल से वेद है. बोले वेद को लिखने वाला कौन है? त्याला सांगता नाही आला पत्रकारला. तर मोदीजींनी उत्तर दिलं, वेद को लिखने वाले को दुनिया भूल गई लेकिन वेद को नहीं भूली. मोदी को भूल जाए तो चलेगा लेकिन मोदी को काम को नहीं भूलना चाहिए. इतिहास में मेरा नाम नहीं करना चाहता हूं मैं, मैं मेरा काम करना चाहता. ये મારા पंतप्रधानનો જવાબ હતો. म्हणून खगेंद्र महाराजने गंभीरने ये विषय साईड में મૂકવાનો. फक्त एकच विषय महत्वाचा आहे की भगवान अपनी गाम में ચાલીને આવ્યા છે आणि खूप कथा ऐका. कथा तर सगळ्यांना माहिती आहे, कथानो દોર હું લઈશ, पण ज्या शब्दावर आपल्याला चिंतन करायचं आहे तो शब्द सेवा शब्द लक्षात ठेवा, सगळ्यांनी ऐका. पूजेचं आहे तिथे ताट, डोळ्याला पाणी लावा, बसूनच पूजा करा. नेत्रातोपि वा यस्मरेत पुंडरीकाक्ष सबाह्यभ्यंतर शुचि सर्वं शुचिः. भाऊ.